नमस्कार, माचुतर केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. आमचा स्टॉल पायाभूत संख्याज्ञान व साक्षरता यावर आधारित आहे. एफ एल एम व निपुण भारत यावर आता जी नवीन संकल्पना आल्या आहे, त्यामध्ये गणित या विषयात संख्याज्ञान यावर आमचं साहित्य आधारित आहे.
इथे एक मनोरंजनात्मक असं साहित्य आहे. फुलाच्या आवाज, आवाज. आकर्षणासाठी इथं फुलं तयार केलेली आहेत आणि फुलामध्ये एक एक चिठ्ठी ठेवलेली आहे. त्या चिठ्ठीत प्रत्येक एक गणितीय प्रश्न आहे. मुलांनी ती येऊन चिठ्ठी काढायची आणि वाचायची आणि प्रश्न वाचून त्यावर आधारित उत्तर द्यायचं आहे. उत्तर जर बरोबर दिलं तर त्यांना एक चॉकलेट बक्षीस म्हणून मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथे एक सापशिडी आहे. मुलं सापशिडी खेळतात, पण खेळातून ज्ञान मिळवण्यासाठी आम्ही इथं असे गणिताचे प्रश्न तयार केलेले आहेत. डायस टाकल्यानंतर जो अंक जिथं पडेल, समजा एक पडलाय तर तो एक वर, समजा तीन पडला तर त्यावरील प्रश्न तो सोडवेल. अशा प्रकारे हे
इथे मूळ संख्या शोधा हा मॅजिक खेळ आहे. यामध्ये आपण जसं मासे पकडतो त्याप्रमाणे इथे ज्या संख्या आहेत त्यातली शोधायची. आता हा फिश मध्ये आहे, तर आता ही मूळ संख्या आहे तेरा. ही मूळ संख्या आपण या बॉक्समध्ये काढून ठेवायची आहे. तर पुन्हा दुसरी संख्या आपण शोधू शकतो. आता ही मूळ संख्या आहे, ही मूळ संख्या आपण या अशी घेऊन या बॉक्समध्ये या टँकमध्ये टाकू शकतो. असं यामधून मुलांना आनंदात्मक मनोरंजन होणार आहे.
या अपूर्णांकाचं साहित्य आहे आणि याच्यामध्ये अ, पूर्ण पूर्ण पाऊण, अर्धा आणि पाव ह्या संकल्पना आपण स्पष्ट करून विद्यार्थ्यांना सांगणार आहोत. अगदी सहज आणि साध्या पद्धतीनं. स्लाइड सरकवली पट्टी की पाव भाग विद्यार्थ्यांना चार भागांपैकी एक भाग कलर एक भाग कलर आहे, याच्यावरनं पाव भाग रंगवलेला आहे. आणखी सरकवली की दोन भाग रंगवलेले आहे, याचा अर्थ अर्धा भाग रंगवलेला आहे. तीन भाग रंगवलेला आहे, याचा अर्थ पाऊण भाग रंगवलेला आहे आणि पूर्ण भाग रंगवलेला आहे, याचा म्हणजे हा पूर्ण आहे. तर याच्या साह्यानं आपल्याला पूर्ण, पाऊण, अर्धा आणि पाऊण ही संकल्पना विद्यार्थ्यांना स्पष्ट करून सांगणार.
या हा भागाकार संकल्पनासाठी हा ही साहित्य केलेलं आहे. इथे वस्तू आहे, तिथे मुले आहेत. इथे वस्तू आपण ठेवलेल्या आहेत. इथे उदाहरण आपण घ्यायचं आहे चार भागिले दोन. इथल्या वस्तू काढायच्या आणि प्रत्येक मुलाला एक एक वाटायची आणि मग इथे बाकी किती उरली काहीच नाही उरलं म्हणजे मुलांना प्रत्यक्ष वस्तू वाटप करून त्या भागाकाराची संकल्पना मुलांना समजणार आहे.
इथे मुलांना एक आकर्षण वाटावं म्हणून सरकपट्ट्या केलेल्या आहेत. तिथं ते कोणतीही संख्या घेऊन बेरजेचं चिन्ह आणि दुसरी संख्या घेऊन बरोबर ते त्यांच्या ह्याच्यात मिळवू शकतात. हे अशा
हे मनोरंजक पाढेसाठी आहे. आपण हे कुठलाही पाढा घेऊ शकतो. दहा एके दहा, पुढे बारा एके बारा, बारा दुणे चोवीस.
मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात आपण करतो आहोत.
हे पाढे तयार करण्यासाठी, मनोरंजक पाढे करण्यासाठी हा
शिक्षण महोत्सव सन दोन हजार पंचवीस.
वस्तू तयार केलेली.
खऱ्या अर्थानं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय याशनी नागराळे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी दीप प्रज्वलन केलं जात आहे. की आपली संस्कृती या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सन्माननीय राजेंद्र सेठ राजपुरे साहेब तथा सन्माननीय संजूबाबा गायकवाड तथा सन्माननीय प्रवीण शेठ भंडारे ही सर्व मान्यवर मंडळी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं
नऊ गुणिले सात, नऊ गुणिले सात म्हटलं की
हे महिने शिकवण्यासाठी आहे.
उपस्थित आहेत. तथा सन्माननीय शिक्षणाधिकारी आदरणीय शबनम भुजबळ मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत.
मागील महिना, पुढचा महिना हे चक्र हे करायचं. आता जानेवारी नंतर फेब्रुवारी, मागचा पुढचा चालू, नंतर एप्रिल आहे तर मागचा महिना मार्च आणि पुढचा महिना येणार मे, यासाठी हे आहे.
खऱ्या अर्थानं सन्माननीय यशवंतजी भाट साहेब या ठिकाणी उपस्थित झाले तथा सर्व शिक्षक वृंद या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो.
त्याच्यानंतर हे वर्गसंख्यांचा एक आहे मॅजिक, की हा पाकळी उघडली आपण तर हे चार आहे तर चारचा वर्ग आतमध्ये सोळा दिसतो.
आपली संस्कृती ज्ञानाची संस्कृती, संस्कृती म्हणजे नेमकं काय? संस्कृती म्हणजे बाजरीची भाकरी आणि वांग्यातलं भरीत, गणपती बाप्पाच्या समोर दिलेली मोरयाची मुक्त आरोळी म्हणजे संस्कृती, केळीच्या पानावरील मखाची मूठ, त्यावर बांधलेलं वरण भात आणि उघड्या पायांनी घडवलेला पंचगंगेचा काठ यातही संस्कृतीच असते.
ते नऊ आहे तर नऊचा वर्ग एक्याऐंशी, पाकळी उघडली की त्याच्या आतमध्ये त्याचा वर्ग लपलेला आहे, यासाठी हे बनवलेलं. त्यानंतर हे बेरजेसाठी आहे. हा आपण गोल फिरवला की इथं बेरीज, गुणाकार, भागाकार आणि गुणाकार या चारही क्रियांसाठी हे साहित्य यंत्र आहे.
मारुतीच्या देवळात एका दमात फोडलेल्या नारळाचं उडालेलं पाणी म्हणजे संस्कृती.
धन्यवाद.
आणि.